मराठा आरक्षणाचा विषय संपल्यानंतरही मनोज जरांगे शांत बसणार नाहीयेत. आपल्याला दारू पिणाऱ्यांची यादी आणून द्या, मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर दारू पिणाऱ्यांना सरळच करतो असा इशारा जालन्यातल्या सभेमध्ये जरांगेंनी दिला. लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीच्या बैठकीत घटक पक्षांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली. लोकसभेसाठी किती जागा देणार असा सवाल या बैठकीत घटक पक्षांनी केल्याची माहिती मिळते. सर्वांच्या सहमतीनं अबकी बार 45 ची तयारी असा दावा भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः शिवसंकल्प अभियानाद्वारे राज्यभर प्रचार मेळावे घेणार आहेत. दोन टप्प्यांमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभांचा हा धडाका पाहायला मिळणार आहे. मावळमधून मुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसंकल्प अभियानाचा शुभारंभ होणार आहे. दुपारी 1 वाजता आज मुख्यमंत्र्यांची शिरूरमध्ये सभा. बारामती मतदारसंघावरून अजित पवार गट आणि सुप्रिया सुळेंमध्ये सामना रंगणार असल्याची चर्चा ही नेहमीच होते आणि याबाबत आता अजित पवारांना विचारलं असता बारामतीमध्ये कोण कोणामुळे निवडून आलंय ते निवडून आलेल्यांनाही माहिती असल्याचा टोला त्यांनी लगावला. लोकशाही जिवंत ठेवायला आपल्या विरोधात कोणीतरी लढायलाच हवं असं आव्हान सुप्रिया सुळेंनी दिलंय. वंचित बहुजन आघाडीनं मवियावर उघड नाराजी व्यक्त केली. इंडिया किंवा मवियामध्ये वंचितला अजूनही आमंत्रित करण्यात आलेलं नाही, त्यावरून वंचित बहुजन आघाडीनं जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. मवियातील तीनही पक्षांनी जागा वाटप करावं, त्यानंतर ठाकरे गट आणि वंचित यांच्यामध्ये जागा वाटप होईल अशी भूमिका वंचितनं घेतली आहे. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला दिलेला प्रत्येकी 12 जागांचा फॉर्म्युला चारही पक्षांनी मान्य करावा, म्हणजे तुमचे 12 वाजवायला सोपं जाईल असा टोला केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मवियाला लगावला.
उपोषणाला जायचं असेल तर त्यांनी जायला काही हरकत नाही आहे.
नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी सर्व पैलवान एकत्र आलेत, या सर्वांना आम्ही चितपट करू असा इशारा आठवलेंनी दिला.
आणि 12 12 12 जागांचा त्यांचा प्रस्ताव चांगला प्रस्ताव आहे. चार पक्षांनी 12 12.
मुंबईत एसटी कर्मचारी बँकेच्या संचालक मंडळाची बैठक पार पडली. नुकतीच पुणे सहकार आयुक्तांनी एसटी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक सौरभ पाटील यांची हकालपट्टी केली होती. तर सदावर्तेंच्या पॅनलमधून 10 जणांनी राजीनामा दिला होता. यावरून बँक संचालक मंडळात 2 गट पडले होते. या सर्व घडामोडीनंतर तब्बल 40 दिवसानंतर संचालक मंडळाची बैठक झाली. जालन्यामध्ये रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी सायकल सवारी केली. जालन्यात पत्रकारांकडून एक दिवस आधीच दर्पण दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी पेपर वितरकाला दानवेंच्या हस्ते सायकल देण्यात आली, तेव्हा दानवेंनी ही सायकल फिरवली. मुंबईतल्या अंधेरी पूर्व MIDC police स्टेशनमध्ये आमदार जितेंद्र आव्हाडांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. श्रीरामावर वादग्रस्त टिप्पणी केल्यामुळे हा गुन्हा दाखल केला आहे. बजरंग दलाचे 6 जिल्हा संयोजक गौतम रावरिया यांनी MIDC police स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. कलम 295 ए अंतर्गत आव्हाडांवर गुन्हा दाखल केला आहे. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात पुण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आणि हे तुम्ही सगळे, हा जो इतिहास आहे हा आपण वाचत नाही, मनात ठेवत नाही.
जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाविषयी केलेलं वक्तव्य हे आक्षेपार्ह असल्याचं FIR मध्ये म्हटलंय.
आणि राजकारणात आपण वाहत जातो. अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम.
पुणे शहर भाजप अध्यक्ष धीरज घाटे यांच्या तक्रारीनंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला.
शिकार करून खाणारा राम.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जितेंद्र आव्हाडांच्या रामाबाबतच्या विधानाचा समाचार घेतलाय.
बदनाम हुए तो क्या हुए, नाम तो हुआ, असं एक हिंदीतलं वाक्य आहे.
बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ असा आव्हाडांचा स्वभाव आहे अशी टीका फडणवीसांनी केली.
अशा प्रकारे ते करत असतात. हा एक त्यांचा स्वभाव आहे.
तर आव्हाडांच्या विधानानंतर स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारे मौन साधून का आहेत असा टोलाही त्यांनी ठाकरेंना लगावला.
खरं म्हणजे.
राम मांसाहारी होता या वक्तव्यावर जितेंद्र आव्हाड अजूनही ठाम आहेत. हे वक्तव्य पटवून देण्यासाठी आव्हाडांनी गीता रामायणासह अनेक दाखले दिलेत. परमहंसांनी यावं, आपण त्यांची वाटच पाहतोय असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. आव्हाडांनी केलेल्या वक्तव्यानंतर जितेंद्र आव्हाडांचा वध करण्याची धमकी परमहंस यांनी दिली होती, त्याला आव्हाडांनी उत्तर दिलं.
कि श्री राम का अपमान बर्दाश्त नहीं किया जाएगा. हमारे शास्त्रों में है, जब तक कि राम का निंदा.
पोलीस कर्मचाऱ्यावर हात उचलणं भाजपा आमदार सुनील कांबळे यांना भोवली आहे. त्यांच्या विरोधात पुण्यामधल्या बंडगार्डन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुक्रवारी पुण्यामधल्या ससून रुग्णालयातल्या एका कार्यक्रमात त्यांनी चक्क पोलिसाला मारहाण केलेली आहे. पुण्यातल्या गुंड शरद मोहोळच्या हत्येप्रकरणात पोलिसांनी 8 जणांना बेड्या ठोकलेल्या आहेत. 3 पिस्तुलं जप्त केली आहेत. नामदेव पप्पू कानगुडे उर्फ मामा या हत्येचा मास्टर माइंड आहे. त्यानंच प्लॅन करून दोघांना मोहोळ टोळीमध्ये घुसवलेलं. संधी मिळताच पोळेकरनी शरद मोहोळचा गेम केला. केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळानं अयोध्येतील विमानतळाला आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून घोषित केलंय. तर महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ अयोध्या धाम असं नाव देखील दिलंय. केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळानं या संदर्भातल्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. अयोध्येत 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. याच उद्घाटनाची पत्रिका महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी ठेवण्यात आली. तर आई तुळजाभवानीचे महंत पुजारी यांना देखील या सोहळ्याचं विशेष निमंत्रण देण्यात आलं. अयोध्या नगरीत 22 जानेवारीला होणाऱ्या श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या कागलमधील श्रीराम मंदिरात 20 ते 22 जानेवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. भाजप नेते समरजित सिंग घाटगेंच्या वतीनं वाजत गाजत या सोहळ्याचं निमंत्रण पत्रिका अक्षतांसह शहरात वाटण्यात आल्या.